6 जानेवारी 1832 रोजी बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण या नावाने पहिले मराठी वृत्तपत्र प्रकाशित करून मराठी वृत्तपत्राचा पाया रचला. त्याला यावर्षी 193 वर्षे पूर्ण होत आहेत. जांभेकर यांच्या स्मरणार्थ दरवर्षी 6 जानेवारी हा दिवस पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो आणि याचेच औचित्य साधून तुळजापूर तालुका महाविकास आघाडीच्या तर्फे पत्रकारांचा यथोचित सत्कार करण्यात आला. प्रारंभी बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी शहरातील पत्रकार बांधवांचा सत्कार करण्यात आला. तसेच तुळजापूरमधील सामाजिक कार्यकर्ते पंकज शहाणे तसेच पुजारी उमेश क्षीरसागर यांचा सुद्धा सत्कार करण्यात आला. यावेळी महाविकास आघाडीचे माजी नगरसेवक भाऊ भांजी, उत्तम नाना अमृतराव, सुधीर कदम, जनसेवक अमोल कुतवळ, माजी नगरसेवक राहुल खपले, युवा नेते रणजित इंगळे, शरद जगदाळे, बिरू माने, औदुंबर करंडे, नवनाथ जगताप, विराज जगदाळे, पप्पू पवार, विकास चव्हाण इत्यादीसह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांची आज जयंती. आज या जयंतीनिमित्त सर्व महाराष्ट्रामध्ये दर्पण दिन म्हणून साजरा केला जातो. प्रथमतः इथे जमलेल्या सर्व पत्रकार बंधूंना दर्पण दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.